नेत्यांकडून जनतेला होळीच्या शुभेच्छा दिल्या जात आहेत. संजय निरुपम तसंच अशोक चव्हाण यांनी सुद्धा जनतेला होळीच्या शुभेच्छा दिल्यात.
महाराष्ट्रातील तमाम जनतेला मी होळीच्या व धुळीवंदनाच्या मनपूर्वक शुभेच्छा देतो. हा सण जो आहे तो आनंदाचा सण आहे, रंगाचा सण आहे. सगळ्या भेदभाव विसरून नव्याने एकोप्याने काम करण्याची एक परंपरा आपली नेहमी राहिलेली आहे आणि त्यामुळे.
आज रंगपंचमी आहे आणि होळीचा दिवस आहे. हजार वर्षापासून आमच्या देशात हा रंग आणि उल्हासचा जो त्योहार आहे, सण आहे, ते साजरा होत आहे. आज पण होत आहे. मी सगळ्यांना असं सांगतो की तुमच्या मनात जो नफरतचा रंग आहे आता वाहून द्या आणि मोहब्बतचा रंग स्वतःमध्ये टाकून द्या.
आपण पाहतोय संजय निरुपम, Congress नेते संजय निरुपम यांनी सुद्धा आपल्या कुटुंबियांसह आणि कार्यकर्त्यांसह होळीचा आनंद लुटला, तर दुसरीकडे अशोक चव्हाण यांनी सुद्धा जनतेला होळीच्या शुभेच्छा दिल्यात. या होळीत आपसातले सगळे हेवेदावे विसरून एकत्र रंगात रंगण्याचं आवाहन त्यांनी केलं.